वर्धा maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष Harshvardhan सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीने सेवा दिवस म्हणून विविध उपक्रमाचे आयोजन केले. रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर अभुदय मेके यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा सद्भावना भवन, बॅचलर रोड येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. पावसाळ्यात डेंग्यू व मलेरियाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे जिल्ह्यात रक्ताची टंचाई जाणवत आहे. याच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम घेण्यात आला. या शिबिरासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर रसिका पेंदोर, वैशाली जगताप, अंकुश कास्तनपुरे, दीपक जाधव आदींसह वैद्यकीय चमू उपस्थित होते. सोबतच सेलू शहर व ग्रामीण काँग्रेसतर्फे सेलू ग्रामीण रुग्णालयात फळवाटप करण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी राज्यमंत्री रणजित कांबळे, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष मनोज चांदूरकर, अनंत मोहोड, महासचिव maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी ज्ञानेश्वर मडावी, धर्मपाल ताकसांडे व सुधीर पांगुड यांच्या उपस्थितीत झाले. मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्त्यांनी रक्तदान करून समाजसेवेचा संदेश दिला.
सुरू आहे. त्या आंदोलनासाठी बालमटाकळी येथीलच युव युवक नारायण शितोळे याने वैयक्तिक स्वतः खर्च करून साधारणपणे दोन क्विंटल चिवडा आणि पाण्याचे शंभर बॉक्स या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्याच्या आणि तो स्वतः घेऊन चाललेला आहे. त्याचं समस्त सकल मराठा समा समुदायाच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. धन्यवाद.
maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.